प्रभाग क्रमांक 3चे माजी नगरसेवक नदीमभाई सौदागर यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो मित्रमंडळी, पाहुणे मंडळी आणि प्रभागातील नागरिकांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या मित्रमंडळीच्या वतीने त्यांचा भव्य वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी मारुती सवंडकर, यासिनभाई सरपंच, बँक मॅनेजर सोएबभाई, हाजीभाई गुत्तेदार यांच्यासह अनेक मित्रमंडळी उपस्थित होते. नदीमभाई सौदागर यांच्या कर्तृत्वामुळेच आज हजारो नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नदीमभाई हे त्यांच्या हसतमुख स्वभावासाठी आणि सुखदुःखात क्षणात धावून जाण्याच्या वृत्तीमुळे ओळखले जातात. स्वच्छ आणि सुंदर स्वभाव असलेले तसेच मित्रमंडळी आणि पाहुण्यांमध्ये नेहमी मिळून मिसळून राहणारे त्यांचे व्यक्तिमत्व आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.